नमस्कार, मी डॉक्टर श्रीराम इंदिरा यशवंत गडकर, बारामती येथील विद्याप्रतिष्ठानच्या कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात गेल्या 32 वर्षांपासून मी मराठी विषयाचं अध्यापन करतो आहे. मी शिक्षक असल्यामुळे, प्राध्यापक असल्यामुळं वाचन लेखनाशी माझा सातत्यानं संबंध येतो आणि त्यामुळं माझ्या जीवनामध्ये डोळ्यांचं महत्त्व फार आहे. पण माझ्या दुर्दैवानं 23 वर्षांपूर्वी मी फक्त वयाचा 32 वर्षांचा असताना मला पहिल्यांदा मोतीबिंदूचं ऑपरेशन करावं लागलं उजव्या डोळ्याचं. त्यानंतर 5 वर्षांनी माझ्या डाव्या डोळ्याचं मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं आणि ते मोतीबिंदूचं ही दोन्ही ऑपरेशन्स Dr. Nitin Prabhudesai sir यांनी केली आणि त्याच्यानंतर मला खूप चांगलं दिसत होतं. मला नवी दृष्टी प्राप्त झाली होती. 14च्या जुलैमध्ये माझ्या उजव्या डोळ्यानं मला थोडं कमी दिसू लागलं, म्हणून मी सरांकडे आलो, Dr. Nitin Prabhudesai सरांकडे आलो आणि सरांनी निदान केलं, योग्य निदान केलं. माझं रेटिना डिटॅच झालेलं होतं. माझी उजव्या डोळ्याची नजर खूप मोठ्या प्रमाणात डॅमेज झाली होती. पण सरांनी अथक प्रयत्न केले. एक 2-3 वेळेला सर्जरीज कराव्या लागल्या आणि त्या सर्जरीज केल्यानंतर माझी उजव्या डोळ्याची नजर माझी पूर्वी जशी होती तशी माझी उजव्या डोळ्याची नजर मला परत मिळाली. अजून एकदा बॅड लक असं की 2017मध्ये माझ्या डाव्या डोळ्याचं डिटॅचमेंट झालं, रेटिना डिटॅचमेंट झालं. मी परत एकदा सरांकडे आलो, माझी नजर ब्लर झाली, मग ती तक्रार घेऊन मी सरांकडे आलो. सरांनी निदान केलं, सर रेटिना स्पेशालिस्ट आहेत. सरांनी निदान केलं आणि त्याही वेळेला 2-3 ऑपरेशन्स केल्यानंतर सरांनी अथक प्रयत्न करून माझी डाव्या डोळ्याची नजर पूर्वपदावर आणली. या दोन्ही ऑपरेशन्स नंतर मी 2014 आणि 2017 नंतर मी पूर्वीसारखा काम करत होतो, सगळं काही व्यवस्थित चाललेलं होतं. पण अगदी अलीकडे आता एप्रिल 2025च्या मध्यावर मला थोडंसं अंधुक दिसू लागलं, म्हणून मी परत एकदा अगरवाल आय हॉस्पिटलमध्ये Dr. Nitin Prabhudesai सर यांच्याकडे मी त्यांना भेटण्यासाठी आलो होतो. तत्पूर्वी वर्षातून एकदा मी फॉलोअपला येतोच. सरांच्या सूचना, सरांचं मार्गदर्शन ते सगळं मी व्यवस्थितरित्या फॉलो करतो आणि माझी नजर चांगली कशी राहील यासाठी डॉक्टरांच्या मार्गदर्शक तत्वानुसार मी खूप चांगल्या पद्धतीनं ते मेंटेन करण्याचा प्रयत्न करतो. एप्रिल 2025मध्ये मी इथं आलो आणि डॉक्टरांनी मला असं सांगितलं, सरांनी निदान असं केलं की माझ्या उजव्या डोळ्याची लेन्स डिसलोकेट झाली. माझं बॅड लक. पण सरांनी शब्द दिला की आपण पहिल्यांदा लेन्स रिमूव्ह करू आणि त्याच्यानंतर लेन्स इनप्लांट करू.
8 मेला माझं पहिलं ऑपरेशन झालं. त्याच्यानंतर दुसरं ऑपरेशन करायचं होतं, पण त्यामधल्या कालखंडामध्ये माझं बॅड लक असं की जून 15च्या दरम्यान माझ्या डाव्या डोळ्याची लेन्स डिसलोकेट झाली. साधारणतः 15 जून ते 29 जुलै 2025 हा जो 1.5 महिन्यांचा कालखंड होता, या 1.5 महिन्यांच्या कालखंडामध्ये माझ्या दोनही डोळ्यांमध्ये लेन्स नसल्यामुळं मला दिसत नव्हतं. कालांतरानं डाव्या डोळ्याची लेन्स रिमूव्हलचं ऑपरेशन झालं. त्याच्यानंतर काही दिवसांनी 14 जुलै 2025 रोजी माझं उजव्या डोळ्याचं लेन्स इम्प्लांटचं ऑपरेशन झालं. 5 ऑगस्ट 2025 रोजी माझं डाव्या डोळ्याचं लेन्स इम्प्लांटचं ऑपरेशन झालं. दोन्ही डोळ्यांची गेल्या 4-5 महिन्यांमध्ये दोन दोन ऑपरेशन झाली, चार ऑपरेशन झाली. आणि डॉक्टर नितीन प्रभुदेसाई सरांच्या अथक प्रयत्नामुळं, त्यांचं मेडिकल सर्जरीचं नॉलेज, मेडिकल सायन्सला मी मनापासून सलाम करतो. डॉक्टर नितीन प्रभुदेसाई यांच्या डिवोशन, डेडिकेशन आणि डिटर्मिनेशनला मी मनापासून सलाम करतो. आणि माझी गेलेली नजर चार ऑपरेशन्स करून डॉक्टरांनी आणि त्यांच्या टीमनं मला परत आणून दिलेली आहे. गेल्या वर्षभरापासून मी डॉक्टर अगरवाल I हॉस्पिटलमध्ये येतो आहे. मला खूप छान वाटतं इथं आल्यानंतर. अगदी इथं आल्यापासून म्हणजे की अगदी सिक्युरिटी गार्डसुद्धा मनापासून स्वागत करतात. मॅडम, त्यांचं नाव काय मामांचं?
लांडगे.
लांडगे मामा. लांडगे मामांना मी मनापासून धन्यवाद देतो. स्वागत कक्षामध्ये फार चांगल्या प्रकारचं स्वागत केलं जातं. इथली चष्म्याची जे शॉप आहे ते शॉपसुद्धा खूप चांगल्या प्रकारचं आहे. मी तिथून चष्मा घेतला आणि माझा तिथला प्रतिसाद किंवा तिथला माझा अनुभव खूप चांगला आहे. औषधं व्यवस्थित मिळतात. चेतन सरांनी या 4-5 महिन्यामध्ये आम्हाला खूप चांगल्या प्रकारची मदत केली. दोन सल्ला देणाऱ्या दोन मॅडम, रेखा मॅडम आणि पूनम मॅडम यांनी चांगल्या प्रकारचा सल्ला दिला, धीर दिला. पेशंटला जो मानसिक आधार द्यावा लागतो तो आधार देण्याचं फार चांगल्या प्रकारचं काम रेखा मॅडम आणि पूनम मॅडम या दोघींनी पण केलेलं आहे. इथं आल्यानंतर, तिसऱ्या मजल्यावर आल्यानंतर इथले रिसेप्शनिस्ट, इथल्या दोनही मॅडम आणि इथं डॉक्टर नितीन प्रभुदेसाई सरांच्या सोबत काम करणारे डॉक्टर प्रमोद अमोघ जोशी सर यांचा सुद्धा अनुभव खूप चांगल्या प्रकारचा, खूप चांगली ट्रीटमेंट.
अमोघ जोशी.
आणि वरती ऑपरेशन थिएटरमध्ये सरांच्या नेतृत्वाखाली जी टीम असते ती टीम, सर्व नर्सेस, सर्व स्टाफ, विशेषतः मी ज्यांच्या सतत संपर्कात असतो ते आमचे, मी ज्यांच्यावर फार प्रेम करतो ते सतीश मुळीक सर. या सर्वांनी गेल्या 5-1 महिन्यामध्ये मला खूप छान सांभाळलं. मी खूप घाबरलो होतो, मी डिप्रेशनमध्ये होतो, मला कमी दिसत होतं.
1.5 एक महिन्यांचा कालखंड असा होता की मला दिसतच नव्हतं. त्याच्या आधी मला वाचन लेखन करण्यासाठी खूप अडचणी येत होत्या. त्यामुळे मी तसा आतून खूप घाबरलेला होतो. पण या सगळ्या टीमनं, डॉक्टर नितीन प्रभुदेसाई सर यांच्या नेतृत्वाखालील या टीमनं मला खूप छान सांभाळलं, मला धीर दिला, मानसिक आधार दिला आणि सर्जरीच्या माध्यमातून, 4 ऑपरेशनच्या माध्यमातून माझी गेलेली नजर मला अगरवाल I hospital आणि डॉक्टर नितीन प्रभुदेसाई सर यांच्या टीमनं परत आणून दिलेली आहे. अगरवाल I hospital आणि डॉक्टर नितीन प्रभुदेसाई सर आणि त्यांच्या टीमबद्दल मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो आणि यांच्या हातून असंच अखिल मानवजातीचं कल्याणाचं कार्य व्हावं अशा प्रकारची मी प्रार्थना करतो. त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. मनपूर्वक धन्यवाद.